आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
जिल्हा परिषद शाळा तडवळे, तालुका शिराळा येथे लोकसहभागातून पालकांच्या सहकार्याने व विद्यार्थ्यांच्या मदतीने सेंद्रिय परसबाग साकारली आहे. शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात प्रधानमंत्री पोषणशक्ती निर्माण योजनेअंतर्गत परसबाग निर्मितीचे उद्दिष्ट निश्चित केले आहे. त्यानुसार जिल्हा परिषद शाळा तडवळेच्या प्रांगणात परसबागेचा नियोजनबद्ध आराखडा तयार करून हवामान परिस्थितीनुसार पावसाळ्यात येणाऱ्या व कमी पाण्यावर येणाऱ्या वांगी, मिरची, झेंडू फुलझाडे, टोमॅटो, भेंडी, फ्लावर, कोबी, पावटा, चवळी, गवार, घेवडा, मेथी, कोथिंबीर, शापू, पोकळा, दोडका, दुधी या देशी भाज्यांची लागवड करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची निसर्गाशी जवळीक निर्माण होऊन नवनिर्मितीचा आनंद मिळून आहारात ताज्या सेंद्रिय भाज्यांचा समावेश होऊन विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार मिळू लागला आहे. या सर्व रोपांना शेणखताचा वापर करण्यात आला आहे. तसेच बागेतून निघणाऱ्या पालापाचोळा यापासून सेंद्रिय खत निर्मिती करून त्याचा वापर परसबागेसाठी केला जात आहे. परसबाग निर्मितीमधून विद्यार्थ्यांना शेतीविषयक सऱ्या पाडणे, गादी वाफे तयार करणे, बिया टोकणे, खुरपणे, भांगलणे, भर घालणे, खत घालणे आदी कामांची आवड निर्माण झाली आहे. विद्यार्थ्यांना भाज्यांच्या पोषण तत्वांची माहिती झाली आहे. विद्यार्थी स्वतः भाज्यांची खरेदी विक्री करू लागले आहेत. विद्यार्थी स्वतःच्या घरातून शेणखत उपलब्ध करून आणून त्याचा वापर परसबागेसाठी केला जात आहे. परसबागेमुळे विद्यार्थ्यांच्या पुस्तकी ज्ञानाबरोबरच शेतीचे आधुनिक तंत्रज्ञान, व्यावसायिक कौशल्य अवगत होऊन विद्यार्थी व्यवहार कुशल बनू लागले आहेत. बागेसाठी सामाजिक कार्यकर्ते सचिन पाटील यांनी दहा ट्रॉली माती, सभोवतालच्या कुंपणासाठी नेट, बांबू उपलब्ध करून दिले आहे. तसेच गजानन पाटील व उत्तम मोहिते यांनी स्वतःच्या ट्रॅक्टरने नांगरणी, इचरणी, रोटर मारणे व सरी सोडणे ही कामे करून मोफत दिली आहेत. या उपक्रमासाठी मुख्याध्यापक शिवाजी पाटील, उपक्रमशील शिक्षक मोहन पवार, गौरी गायकवाड, स्नेहल पाटील यांना सरपंच प्रियांका पाटील, उपसरपंच ॲडव्होकेट मारुती पाटील, अध्यक्ष गणेश गायकवाड, कृष्णात मोहिते, प्रताप माने, कृषी सहाय्यक प्रवीण भोसले यांचे सहकार्य, तर शिक्षणाधिकारी प्राथमिक मोहनराव गायकवाड, गटविकास अधिकारी संतोष राऊत, गट शिक्षणाधिकारी पोपटराव मलगुंडे, शिक्षण विस्तार अधिकारी धोंडीराम गोसावी, बाजीराव देशमुख, जगन्नाथ पाटील, केंद्रप्रमुख सर्जेराव पाटील यांचे मार्गदर्शन लाभले.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व महाराष्ट्र राज्य सहकारी वस्त्रोद्योग महासंघाचे संचालक माननीय श्री राहुल महाडिक दादा यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक नानासाहेब महाडिक प्रेमी बागणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
नानासाहेब महाडिक विचार मंच फारणेवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
क्रांती गणेश तरुण मंडळ शिगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
चेतन मगर मित्र परिवार नागाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
माननीय राहुल महाडिक प्रेमी काकाचीवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
जीवे जीवे शरदा शतम शतम.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.